नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणांची सकाळची सुरुवात ही चहानेच होते. चहा जर का छान रंगतदार, दाटसर आणि कडक असेल ना प्यायला, तर चहा पिण्याची मजाच वेगळी येते. कडक म्हणजे कसा, तर हा चहा मी वेलची आणि आल्यायुक्त बनवला आहे. सोबतच गवती चहासुद्धा घातलेला आहे. गवती चहाचा खूप मस्त फ्लेवर चहामध्ये लागतो. खास पावसाळ्याकरिता मान्सून स्पेशल हा चहा मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर इथे मी साधारण ना 3 ते 4 कप चहा बनवते. याकरता मी 1 कप पाणी घेतले आणि तिप्पट यामध्ये दूध घालणार आहे. सर्वात अगोदर इथे आलं मी किसून घेतलंय. ठेचून घेऊ शकता किंवा किसणीवर किसून घेऊ शकता. साधारण अर्धासा चमचा असं मी इथे आलं किसून घेतलेलं आहे. चहा पावडर किंवा साखर घालण्या अगोदर ना यामध्ये मी आलं घातलंय. 3 वेलच्या सालासहित खलबत्त्यामध्ये थोड्याशा कुटून आणि त्या घातल्या. त्यानंतर 2 काड्या गवती चहाच्या त्याही कात्रीने कापून यामध्ये घातल्या. आता छान उकळ आल्यानंतर ना यामध्ये मी एक मोठा चमचाभर चहा पावडर घातलेली आहे. चहा पावडर विदाऊट फ्लेवरची आहे, सिंपल आहे, कुठलाही फ्लेवर चहा पावडरमध्ये नाही आहे. आणि 4 मोठे चमचे यामध्ये साखर घालून छान हा कोरा चहा अगोदर छान उकळून घेतलेला आहे. आणि उकळल्यानंतर ना यामध्ये छान आल्याचा, गवती चहाचा, वेलचीचा फ्लेवर उतरलेला आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. बऱ्याचदा आपण दूध फ्रीजमध्ये ठेवतो आणि ते थंड दूध जर ह्या गरम चहामध्ये ओतलं ना तर चहा फाटू शकतो, म्हणजेच दूध फाटू शकतं. त्यामुळे दूध थोडंसं कोमट करायचं आणि मग चहाकरिता वापरायचं. दूध टाकल्यानंतर एक चांगली मोठी उकळ येऊ दिली आहे आणि चाळणीने बघा असा चहा एकदा दोनदा वर खाली केला आहे. त्यानंतर अगदी लो फ्लेमवर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हा चहा छान उकळून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये छान फ्लेवर उतरेल चहा पावडरचा, गवती चहाचा, आल्याचा आणि वेलचीचा. आणि याचबरोबर छान दाटसरसुद्धा बनून तयार होईल. दूध जर चहाला जास्त वापरलं ना छान दाटसर चहा होतो, चवही छान लागते आणि चहा पावडरसुद्धा जर प्रमाणात असली ना तर रंगसुद्धा छान येतो आणि चवही छान येते. तर इथे गरमागरम कडक असा आल्या वेलचीचा चहा आपला बनवून तयार झालेला आहे. कुल्हडच्या कपमध्ये सर्व करायला घेते. दिसायलाही छान दिसतोय ना. आवडते बिस्किट याबरोबर एन्जॉय करा. रेसिपी कशी झाली किंवा कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.